वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सिंदखेड पोलीस ठाण्यात दर्पण दिन साजरा, पत्रकारांचा सत्कार सोहळा संपन्न. माहूर तालुक्यातील सिंदखेड पोलीस ठाण्यात सहा जानेवारी हा दिन आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचे आदरपूर्वक स्मरण करण्याचा तसेच मराठी पत्रकारितेचा गौरव करण्याचा दिवस म्हणून पत्रकारितेचा समृद्ध इतिहास जतन करत समाजासाठी अविरत कार्य करणाऱ्या पत्रकार बांधवांच्या योगदानाला सलाम करण्याचा विशेष दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे काका हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरफराज दोसानी, सुभाष खडसे, संजय रामटेके, सिद्धार्थ तामगाडगे, गजानन भारती, राजू ठाकूर, कैलाश बेहरे, प्रवीण बिरादर, अजय कुमार कंधारे, विनोद कांबळे हे होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंत काका कपाटे यांना दैनिक समीक्षा कर्तृत्व पुरस्कार मिळाल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक आर बी जाधवर व उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते यांचा सत्कार करून गौरविण्यात आले. तसेच उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार बांधवांचा श्रीफळ, पेन, शॉल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुभाष खडसे यांनी पोलीस व पत्रकारांचा चिखल पाण्यासारखा संबंध आहे असे आपल्या प्रास्ताविकातून म्हटले आहे. तसेच ज्येष्ठ पत्रकार सरफराज दोसानी, प्राध्यापक प्रवीण बिरादार यांनी मनोगत व्यक्त केले. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक आर बी जाधवर यांनी पत्रकार समाजातील विविध प्रश्न, घडामोडी व जनहिताच्या बाबी प्रभावीपणे मांडत असल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. पोलीस प्रशासन व पत्रकार यांच्यातील समन्वय आणि सहकार्य अधिक घट्ट राहावे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमात सिद्धार्थ मुनेश्वर, अमजद खान, लाल खान पठाण, अरुण पवार, अमजद खान, हैदर खान पठाण, डॉक्टर जयप्रकाश द्रोणावर, सिद्धेवार, पंकज जयस्वाल, विश्वास पंडागळे, मजहर शेख, राम दातीर, जावेद चाऊस, शेख जावेद शेख युसुफ, अविनाश पठाडे, रुमेश मोरे, सूरज खोडके पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकार सुभाष खडसे यांचा पंचावन्नवा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
प्रखरपणे आपली मांडणी करून प्रकाशित करतात. यासाठी मला माझ्या माझ्या सर्व तालुक्यातल्या पत्रकारांचा फारच अभिमान वाटते. विदर्भातले बरेचसे आमचे नातेवाईक असे सांगतात की साधी गु- चांगल्यातली चांगली घटना घडली तरी आमच्याकडे कोणी प्रसिद्धी देत नाही, वेगळ्या अपेक्षेनं प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी अं, शब्द टाकतात. ते तसा कुठलाही प्रकार आमच्या माहूर तालुक्यातले पत्रकार करत नाहीत. पत्रकारांनीही अधिकाऱ्यांच्या ज्या काही बाबी आहेत त्या समजून घेणं गरजेचे आहे. पत्रकारांनीही आपल्या कक्षेत राहून पत्रकारिता केलं तर भ त्यांचं भविष्य त्यात दडलेलं आहे. आता साहेबांनी सांगितलं, साहेबांच्या एका गोष्टीचं मला फार चांगलं वाटलं की एक प्रवृत्ती प्रवृत्ती विरुद्ध लिखाण असते, ही पत्रकारिता त्यांनी समजून घेतलेली आहे. खरोखरच त्यांच्यातला तो गुण एक वाखाणाजोगा आहे. राहिला प्रश्न सिंदखेड पोलीस स्टेशनच्या बाबतीत, एक माझ्याकडे तक्रार आली होती. मी त्या अगोदर आठ दहा दिवसाच्या अगोदर माहूर पोलीस स्टेशनच्या
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.